अडीच एकरात तुम्हाला आता किती रोपं लागलीत सुरुवातीला?
अ, एकरी बारा हजार रोप लागतं.
हं.
माझं तसं एकोणतीस हजार रोप आहे चालू प्लॉट.
हं.
आता ह्या प्लॉटमध्ये एकोणतीस हजार रोप आहे माझं.
हं, हं. अं, किती बाय कितीवर लावलेत तुम्ही रोपं?
हे दोन्ही रोपामधलं अंतर सव्वा फूट आहे आणि दोन्ही ओळीमधलं अंतर सहा फूट आहे.
हं.
सहा फूट आहे.
सहा फूट ठेवलंय. बर.
या उन्हाळी सीझनला ही पूर्वा व्हाईट म्हणून व्हरायटी आहे आपली.
पूर्वा व्हाईट.
हां, पूर्वा व्हाईट, भाग्यश्री म्हणतात, पूर्वा म्हणतात या व्हरायटीला.
बर. हं.
आपण ही व्हरायटी निवडलेली आहे.
हं.
पैशाची अरेंजमेंट होऊन जाते व्यवस्थित.
हं.
क चढ बी सापडतो, उतार बी सापडतो, त्यामुळं तुम्ही नुकसान होण्याची यात धोका नाही.
बर.
तुम्ही लेवल लावू शकता याचे कुठे ना कुठं चढ उतार घेऊन मार्केटचा.
हं.
पण या पिकाला कसं आहे, पाणी साचलेलं चालत नाही, करपा लगेच अटॅक होतो.
हं. बर.
त्यामुळं शक्यतो निचरा होणारीच जमीन निवडावी शेतकऱ्यांनी, पाण्याचा निचरा झाला पाहिजे.
बर. हं.
लागवडीचा हंगाम जो आहे तो मार्च एप्रिल मेचा आहे.
हं, हं.
मग अगोदर लागवड करायचं असेल तर थोडी रिस्क आहे तुम्हाला. टेम्परेचरमुळं झाडं डेव्हलप होत नाहीत किंवा अगोदर ला जर लागण केली तर लाईट वगैरे द्यावं लागते प्लॉटला, थोडा खर्च.
हं.